Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मासाळवाडी म्हसवड रस्ता कामाचे सोनिया गोरे यांच्या हस्ते भूमिपूजन. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून मासाळवाडी ते म्हसवड डांबरीकरण रस्त्यासाठी चाळीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असून या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन शमा समारंभ मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी सोनिया जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. मासाळवाडी म्हसवड डांबरीकरण रस्त्यासाठी चाळीस लाख रुपये मंजूर केले असून उर्वरित रस्त्यांच्या कामासाठी तब्बल एक कोटी नव्वद लाख रुपयांचा निधी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मंजूर केलाय. या रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर गावातील नागरिकांना वाहतुकीसाठी मोठी सोय होणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोनिया गोरे यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी मासाळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं डॉक्टर वसंत मासाळ यांनी सोनिया गोरे यांना धनगर समाजाची पारंपरिक ओळख आणि संस्कृतीचं न्यायाचे प्रतीक असलेली काठी आणि शाल सन्मान म्हणून भेट दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, माण तालुका भाजपा अध्यक्ष प्रशांत गोरड, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे विधानसभा अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ, डॉक्टर सविता वसंत मासाळ, शंकरशेठ विरकर, लुणेश विरकर, सोमनाथ केवटे, नारायण मासाळ, पोपट मासाळ, रामभाऊ कोडलकर, गावातील ग्रामस्थ, माता भगिनी तसेच भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.